साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही आता जरा घाईत आहात. आमचं निवेदन माननीय पंतप्रधानांकडे योग्य त्या चॅनलना आपण पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, हे सगळे सत्तर ऐंशी पंच्याऐंशीचे लोक आहेत आणि एवढ्या उन्हात हे शिवाजी महाराज पुतळ्यापासून इथपर्यंत आलेले आहेत. ह्या यांचा यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे की ज्या व्यवस्थेनं आम्ही नोकरीत असताना दरमहा पैसे भरलेले आहेत आणि या व्यवस्थेनं मात्र आम्हाला भिकारी बनवलं, रस्त्यावर उतरवलं आणि याही वयात आम्हाला संघर्ष करावा लागतो. ही खरं म्हणजे या देशाच्या दृष्टीनं की ज्या देशाची संस्कृती सांगते जे ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत किंवा मातृदेवो भव पितृदेवो भव ही संस्कृती सांगणारा देश, आणि आज मात्र या सगळे खरं म्हणजे तुम्ही तर अतिशय तसे आहात, या सगळ्या वयोवृद्धांना रस्त्यावर उतरायला लावते. खरी म्हणजे ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि आपण यात स्वतः लक्ष घालाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. एक मिनिट, एक मिनिट, निवेदन पाठवतो म्हणून.
सर्व पेन्शनर मंडळींच्या मागण्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहे आणि जसं आता यांनी पोखरकर साहेबांनी मनोगतामध्ये व्यक्त केलं की कुठल्याही देशाचे ज्येष्ठ व्यक्ती हे आधारस्तंभ म्हणून पाहिलं जातं त्यांच्याकडे, त्यामुळे पेन्शनरांप्रती आम्हाला तर सद्भाव आहेच आहे, परंतु शासनाला देखील आपल्याप्रती सद्भाव राहणार आहे. आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या उचित त्या व्यासपीठापर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
वा वा वा, धन्यवाद.
शेवटी सरकारला कुठल्याही ज्येष्ठ नागरिकांना त्रास देणं किंवा त्यांना हे होईल याच्या अनुषंगाने भूमिका शासनाची नसते आणि ज्येष्ठांच्या या समस्या आणि त्यांच्या अडचणी लक्षात घेऊनच ज्येष्ठ नागरिकांचा कायदा दोन हजार सातचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आणावा लागलेला आहे. तुमच्या सर्वांच्या ज्या काही अडीअडचणी त्याच्याप्रती सरकार हे नेहमी संवेदनशील आहे, इथून पुढे राहील. आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या निश्चितपणाने पूर्ण करण्यासाठी आम्ही आमच्या पातळीवर निश्चितपणाने प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you.
विजय असो,
धन्यवाद सर.
विजय असो.